नमस्कार, Priyanka Kitchan Marathi या मराठमोळा यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आज आपण सर्वांच्या आवडीची आणि सर्वांना आवडणारी अशी भाजी बनवतोय. बघून तर सर्वांना समजलंच असेल की आज आपण नेमकी कोणती भाजी बनवतोय. तर चला आता न वेळ घालता लवकर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवतोय मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. एकदम सोप्या पद्धतीमध्ये रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत पहा. एकदम सोपी पद्धत वापरून घरच्या साहित्यात तुम्हाला ही भाजी बनवून दाखवते. भाजी बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता सर्व काही साहित्य मी चिरून घेतलं. कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे मोहरी आता छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये तुम्हाला एक 4 ते 5 कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकायची आहेत. त्या अगोदर मी त्या लसूण टाकून घेते आणि त्यानंतर कढीपत्त्याची 4 ते 5 इथे मी पाने घालून घेते. कढीपत्ता छान तडतडला की त्यानंतर तुम्हाला बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा टाकून घेतल्यानंतर कांदा चांगला कलर बदलेपर्यंत तुम्हाला कांदा परतवून घ्यायचा आहे. आता हा कांदा कलर बदलेपर्यंत मी परतवून घेते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, अजून आपलं हे Priyanka Kitchan Marathi मराठमोळा चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूचं बेलायकन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे पुढची येणारी जी नवीन रेसिपी आहे त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचली जातील. आणि हो, सोबतच मला हे देखील सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय ते कळवा, म्हणजे मलासुद्धा नक्की समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. तर चला आता कांदासुद्धा लाल रंग येईपर्यंत परतून घेतला. आता कांदा चांगला रंग बदलेपर्यंत परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घेतलं. टोमॅटोला आणि कांद्याला चांगलं असं कलर बदल्यापर्यंत परतवून घेतलं. एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण काही घरचेच मसाले घालून घेणार आहोत. आता मसाल्यांमध्ये मी काही जास्त वापरणार नाही. घरचीच हळद, लाल तिखट, काळं तिखट, जे काही माझ्याकडे मसाले अवेलेबल असतील ना तेच वापरणार आहे. पण एवढी चविष्ट ही भाजी होते ना, एकदम सिंपल पद्धतीने आज मी तुमच्यासोबत ही मटकीची रस्सा भाजीची रेसिपी शेअर करते आहे. तर चला कांदा टोमॅटो छान परतवून घेतला. त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतकी तुम्हाला हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचाच मी इथे धना पावडर घेतलेली आहे. धनेपूड अर्धा चमचा घातल्यानंतर अर्धा चमचाच लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा काळं तिखट तुम्हाला इथे वापरायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान असं हे मसाले ना या कांदा टोमॅटोमध्ये छान परतवून घ्यायचे आहेत.
आता कांदा टोमॅटोमध्ये हे संपूर्ण मसाले चवीपुरतं मीठ घालून छान असं परतवून घेतलं. आता त्यामध्ये आपण ना मोड आलेली जी मटकी आपण साईडला करून ठेवली होती ना तीच यामध्ये घालणार आहोत. हवं तर तुम्ही ना मोड आलेल्या मटकीला कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या घेऊनसुद्धा हळद आणि मिठामध्ये शिजवून ही मटकीची भाजीसुद्धा बनवू शकता. म्हणजे यापेक्षाही कमी वेळेमध्ये तुम्ही ही मटकीची रस्सा भाजी बनवू शकता. जर तुम्हाला टिफिनसाठी सकाळची घाई असेल ना तर त्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही कुकरमध्ये जर ही मटकी मिठा पाण्यात शिजवून घेतली तर अगदीच 5 मिनिटांमध्ये ही भाजी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी न करता बनवता येते, जर कांदा टोमॅटो सर्व काही साहित्य तुम्ही अगोदर चिरून घेतलेलं असेल तर. तर आता मी ही अशीच कच्चीच मटकी शिजवत आहे, कारण मला थोडा टाईम आहे त्यामुळे मी असंच शिजू देणार आहे. कारण मटकी अशी आतमध्ये व्यवस्थित अशी शिजली ना की मस्त लागते. मटकीचा पूर्ण अर्क त्या भाजीमध्ये उतरतो आणि खूप टेस्टी ही भाजी होते. जास्त अवघडसुद्धा नाही की नाही, किती सोपी भाजी आहे आणि किती सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं आहे. तर नक्की माझ्या पद्धतीने ही मटकीची रस्सा भाजी नक्की करून पहा. तर चला आता ही मटकी छान मिक्स करून घेतल्यानंतर पाणी घालून घेतलं. शक्यतो भाजीमध्ये गरम पाणी घालायचं, गरम पाण्यामुळे अजूनच त्या मटकीच्या भाजीला टेस्ट छान येते. तर चला आता एक उकळी काढून घेऊयात आणि उकळी आल्यानंतर आता या मटकीच्या भाजीमध्ये आपण भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. तर चला आता भाजीला मस्त अशी पाहू शकता रट रट उकळी आलेली आहे. तर आता मस्त खळखळून उकळी आल्यानंतर आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेऊयात. तर साधारण 1 ते 2 चमचे इतकं मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. तर पहा भाजीला खळखळून उकळी आल्यानंतर 1 ते 2 चमचे इतकं मी शेंगदाण्याचं कूट घातलं. कूट घालून झाल्यानंतर कूटाला चांगली या भाजीमध्ये बाइंडिंग येण्यासाठी परत एकदा एकदा दोनदा हलवून घ्यायचं आणि छान मस्त परत एकदा भाजी शिजू द्यायची. कारण आपण मटकी कुकरमध्ये शिजवलेली नाही त्यामुळे आपल्या भाजीला थोडासा शिजायला टाईम लागू शकतो. तर कुकरमध्ये तर लवकरच होईल, या अगोदर पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. तर चला आता मस्त आपली भाजी शिजलेली आहे. शिजायला मला ही मटकी साधारण एक 7-8 मिनिटे लागलेले आहेत, म्हणजे कुकरपेक्षा थोडं 2-3 मिनटं जास्त जातात या भाजी बनवायला. कुकरचा उपयोग केला तर लवकरच बनते. तर चला मस्त भाजी तयार झाली, मस्त वरून कोथिंबीर टाकली आणि तयार आहे मस्त आपली चविष्ट अशी चमचमीत मटकीची रस्सा भाजी. एकदम कमी वेळात सिंपल पद्धतीने बनवली आहे. कशी वाटली रेसिपी, आवडली असेल ना तर नक्की मला सांगा आणि करून पहा. चला तर आता मी इथेच थांबते. मी भेटते तुम्हाला पुढच्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटते पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.